रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात एकोणीस वर्ष विवाहितेला धर्मांतरणासाठी दबाव टाकण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. एकोणीस वर्ष विवाहितेला ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तिच्या घरातून दबाव टाकण्यात आलाय. या प्रकरणी पीडितेनं समर्थनगर पोलीस ठाण्यात धाव घेत घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिली. यानंतर हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या नंदेनं तिला सातत्यानं ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास भाग पाडल्याचा प्रयत्न केलाय. धर्म स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर तिला शिवीगाळ करण्यात आली, तसेच शारीरिक मारहाणीचाही प्रकार घडला. इतकंच नाही तर या प्रकरणात फ्रान्सिस नावाच्या व्यक्तीनं देखील विवाहितेला धमकी दिली की मी बाटलीतून आणलेलं पाणी प्यायले नाहीस, जर तू धर्म स्वीकारला नाहीस तर तुझ्या विरुद्ध पोलिसात खोटी तक्रार दाखल केली जाईल, अशी धमकी देखील या एकोणीस वर्षीय विवाहित महिलेला देण्यात आली होती. त्यानंतर महिलेनं पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दोन जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.